नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. इतकं का वाईट वाटतंय नेमकं, इतकं वाईट का वाटतंय? एक वेळ समजू शकलो असतं, म्हणजे काहीच मिळत नाही आहे किंवा अन्याय केला जातोय किंवा पूर्णच अन्याय होतोय किंवा पूर्णच दुर्लक्षित केलं जातंय किंवा पूर्णच दुर्लक्षित होतंय, त्यावेळेला समजू शकतो ना वाईट वाटणं किंवा राग येणं, चिडचिड होणं या बाकीच्या गोष्टी. मग हे काहीच होत नसताना का अशी ठिणगी पेटवली जाते? का दोघांच्यातच म्हणजे दोघां भांडणं लावण्याचा प्रकार केला जातोय का? दोघांना वेगळं करण्याचा प्रकार केला जातोय का? का दोघांना वेगळं कर करू इच्छिता आपण? या बाबतीत मला उत्तर द्या तुम्ही की का असं असं नेमकं का काय होतंय नेमकं? कारण बाकीच्या गोष्टी जर हे करायचं झालं, तुलना करायची झाली तर जा एवढं जास्ती मिळत असून सुद्धा, जास्ती म्हणणार नाही पण गोष्टी मिळत असून पण का असं वाईट वाटतंय तुम्हाला, किंवा का असं ठिणगी पेटवावीशी वाटते, का याचं भांडवल करावंसं वाटतंय? आणि कोणाचं दा सांगता तुम्ही प्रतिनिधित्व करतोय म्हणून मी, किंवा कोणाच्या बाबतीत एवढा कळवळा येतोय तुम्हाला, ते तरी सांगा आम्हाला. कारण उगाचच आपलं लावली जीभ टाळ लाव काय म्हणतात त्याला, उचलली जीभ लावली टाळ्याला, या गोष्टी का करताय तुम्ही? आणि इतकं तुम्हाला प्रेम वाटतंय का, इतकी काळजी वाटते का, इतका अन्याय होतोय असं वाटतंय का? तर पहिला मी एक सांगेन तुम्हाला, पहिला एक वेळेस तुम्ही जे काही बोलताय ना तर त्याचा थोडा तरी अभ्यास करा, थोडा अभ्यास करा आणि मग बोला. जर अभ्यास केला नसेल, उगाचच नको त्या गोष्टी कान चार कानावरती शब्द पडतात म्हणून किंवा चार कानावरती ऐकायच्या त्या ऐकायच्या आणि नको त्या सोडून द्यायच्या, ह्या गोष्टी करून जर बोलत असाल तर नका बोलू, तर नका बोलू. कारण का तुम्ही जी ठिणगी टाकताय तर त्या ठिणगीचा वनगा वनवा होऊ शकतो आणि त्याच्यामुळे तुमचं नुकसान होणार नाही याच्यात शंभर टक्के मला खात्री आहे. पण ज्यांच्याबद्दल बोलताय किंवा ज्यांच्यासाठी तुम्ही बोलताय ना त्या दोघांचं मात्र नुकसान होणार आहे, हे मात्र गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे उगाचच नका काही करू, असं नका करू, विनंती करतो, प्लीज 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 विनंती करतो तुम्हाला, या अशा गोष्टी नका करू. याचं उदाहरण द्यायचं झालं तर मी एक सांगेन की आता बघा, वाईट वाटणं किंवा राग येणं किंवा हे जे काही तुम्ही करताय हे करणं योग्य जेव्हा ठरलं असतं, कधी ठरलं असतं, तर आपल्या घरात भाकरी शिजत नाही आहे किंवा आपल्या घरात दोन वेळचं जेवण आपल्याला मिळत नाही आहे आणि शेजारच्या घरी जेवण मिळतंय, गोडधोड बनतंय, त्यावेळेला समजू शकलो असतो. पण ज्यावेळेला आपल्या घरी आहे जेवण आता बनतंय किंवा जेवण आपल्याला मिळतंय किंवा जेवायला दोन वेळचं पोटभर मिळतंय आणि जर स समजा ते शेजारच्या घरचे गोड खाऊ इच्छितात किंवा गोडाचं एखाद्या दिवशी बनवू इच्छितात किंवा इथून पुढे बनवू इच्छितात, तर मग तुम्हाला का वाईट वाटते? का वाईट? त्यांना ज्यांच्या घरात ते भाकरी शिजते किंवा ज्यांना दोन वेळचं पोट भरायचं मिळतंय त्यांना काहीच वाटत नाही आहे, मग तुमच्या तुमचा काय संबंध आहे याच्यामध्ये? तुमचा त्यात तुम्हाला मिळत नाही आहे का असा विषय आहे का? किंवा जर त्यांना मिळालं म्हणजे ज्यांना गोड गोडाधोडाचं मिळतंय त्यांना जर ते मिळालं किंवा त्यांना जर मिळालं नाही तर तुमच्या घरात गोडाधोडा शिजणार आहे का? तुमच्या तुम्हाला काही एक्स्ट्रा मिळणार आहे का? तर नाही आहे असं. त्याच्यामुळे नका करू असं, खरंच नका करू. तुम्हाला विषय समजला नसेल, मी खरं सांगतो, मी हसून सांगतोय, तुम्हाला विषय न समज समजला नसेल तर विषय आता सांगतो मी तुम्हाला.
जे का आता पावसाळा अधिवेशन सुरू आहे, पावसाळा अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षातील आमदार असू देत किंवा विरोधी पक्षातील असू देत किंवा माजी आमदार असू देत, या आमदारांनी एक गोष्ट उचलून धरलेली आहे. खरंच उचलून धरलेली तर धरलेली आहे, म्हणजे करत करायचं कौतुक तर मन भरून किंवा मन मोकळ्या पद्धतीने करायचं कौतुक आपलं असं आहे. तर जे काही आता होत्यात गोष्टी, म्हणजे आता जे काही अधिवेशन सुरू आहे, पावसाळी अधिवेशन जे काही पंचवीस सुरू झालेलं आहे, तर त्यावेळेपासून जे काही दिव्यांगांच्या पेन्शन वाढीचं म्हणजे दिव्यांगांची पेन्शन सरसकट वाढवावी किंवा टप्प्याटप्प्याने पेन्शन वाढवावी, परत विधवा त्या त्यामध्ये सुद्धा विधवांचं सुद्धा आहे, विधवा महिलांना पेन्शन वाढ झाली पाहिजे. या बाबतीत जर ही पेन्शन वाढ होते म्हणून काही लोकांच्या पोटात दुखते, म्हणजे स ते सरळ सरळ बोलून दाखवत नाही आहेत. मला माहीत आहे काही जे काही स्वतःला त्यांचे समर्थक सम समजतात, कोणाचे समर्थक समजतात किंवा कोणाच्या बाबतीत त्यांना काळजी वाटते आहे, तर श्रावण बाळ जे काय श्रावण बाळ निवृत्ती पेन्शन योजना मिळते ज्यांना ज्यांना मिळते त्यांच्या बाबतीत बाबतीत बोलतोय मी, म्हणजे मग ते वृद्ध म्हणजे आपले आजी आजोबा असतील किंवा अनाथ असतील किंवा अन्य त्यामध्ये सुद्धा काही घटकांना ती पेन्शन दिली जाते, तर त्यांच्याबद्दल मी बोलतोय. त्यांना मिळणार नाही असं वाटतंय त्यांना, किंवा त्यांचा मुद्दा हे आमदारांनी उचलून धरलेला नाही आहे किंवा आमदारांनी एकही शब्द त्याच्याबद्दल बोललेला नाही आहे असं त्यांना वाटतंय, म्हणून ते आता नको नको ते गोष्टी करतायत किंवा ठिणगी पेटवण्याचा प्रयत्न करतायत किंवा काडी लावण्याचा प्रयत्न करतायत. आणि धुमसतंय, मला माहित आहे ते थोडं थोडं धुमसत आहे आता, पण त्या धुमसण्याला रा रॉकेल टाकून पेटवण्याचं काम हे करत आहेत काही घटक. तर त्यांना माझी विनंती मी मगाशीच केलेली आहे, जी करायची ती विनंती त्यांच्यापर्यंत तो शब्द किंवा ते जे काय मला बोलायचं तर ते पोहोचलं असेल असे आशा धरतो मी. तर मला एक मी फरक जाणवून द्यायला आलोय, म्हणजे जे बोलताय तुम्ही ना, जे जे लोक बोलतायत त्यांच्यासाठी, बाकी ह्यांच्या यांना काही नाही आहे, म्हणजे आजी आजोबा असतील यांना किंवा बाकीच्यांना जे काही श्रावणबाळ श्रे सेवानिवृत्ती पेन्शन ज्यांना ज्यांना मिळते तर त्यांना त्याचं दुःख नाही आहे किंवा त्यांना वाईट वाटत नाही की आपली का पेन्शन वाढली जात नाही आहे किंवा दिव्यांगांचीच का किंवा विधवांचीच पेन्शन का वाढली जाते, याचं काही मत नाही आहे त्यांचं, त्यांचं काहीच म्हणणं नाही आहे. पण हे जे काय स्वयंघोषित नेते किंवा स्वयंघोषित समर्थक आहेत त्यांना त्या त्यांच्या पुढे दुखते, तर त्यांना माझं विचार नाही. तुम्हाला या यामुळे दिव्यांगांची पेन्शन वाढ झाल्यामुळे किंवा श्रावण बाळ जी काही निवृत्ती पेन्शन योजना जी काही वाढ त्यांची समजा दिव्यांगांच्या सोबत त्यांची पण झाली तर तुम्हाला लाभ होणार आहे का? तुम्ही आजी आजोबांचं पेन्शन म्हणजे तुम्ही श्रावण बाळ निवृत्ती पेन्शन योजनेचा लाभ घेताय का? तर नाही आहे. किंवा तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे का? असू दे, ते नाही. विधवाचं पेन्शन तर मिळणार आहे का तुम्हाला? तर नाही आहे. मग इतकं कळवाळा काय येतोय, इतका जिव्हाळा तुमचं, इतकं तुम तुमचं काय नेमकं तुटतंय तुमचं, म्हणून इतकं तुम्ही त्याच्याबद्दल उचलून धरताय मुद्दा, तो मला पहिला सांगा, खरंच सांगा. मी कोणत्याही वाईट उद्देशाने उच विचारत नाही आहे किंवा त्याच्या बाबतीत तुम्हाला तुमचा अभ्यास काय आहे का तर ते सांगा मला. काय अन्याय केला जातोय, काय केलं जातंय, का आमदारांच्याकडून, कुठल्या सत्ताधारी पक्षातील नेत्याकडून किंवा कोणत्या मंत्री महोदयांकडून काय अन्याय केला जातोय हे तरी सांगा. दीड हजार पेन्शन तर मिळतेच ना, दीड हजार आत्ता श्रावण, मी म्हणत नाही त्यांचीही वाढ झाली पाहिजे, मला असं काही दुःख नाही आहे त्यांची पेन्शन जर वाढ झाली तर, माझं काही म्हणणं नाही आहे. पण जर आत्ता सध्या सरकार काहीतरी दृष्टिकोनातून काहीतरी अभ्यास करून, ती समिती असेल किंवा ते जे काही सत्ताधारी मंत्री असतील तर ते अभ्यास करून काहीतरी कर करू पाहत आहेत किंवा जे काही दिव्यांगांच्यावरती अन्याय होतोय किंवा दिव्यांगांना जे काही अडचणींना सामोरं जावं लागतंय त्याच्या बाबतीत ते काहीतरी तडजोड करण्याचा प्रयत्न किंवा काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत, तर तुमचं तुमच्या पोटात का दुखतं इतकं का दुखतंय? मी एकच तुम्हाला सल्ला देईन की एक दिव्यांग तुम्ही जे काही पुरस्कृत म्हणजे स्वयंघोषित नेते, स्वयंघोषित पुरस्कृत जे काही समर्थक दाखवताय ना, समर्थन दाखवताय, तर त्या समर्थकांनी एकच गोष्ट करावी, एका दिव्यांगाच्या घरात जावं किंवा एका दिव्यांगाच्या एका महिन्याचा खर्च उचलावा. जी काही पंधराशे रुपये पेन्शन मिळते त्या पेन्शनवरती त्या दिव्यांगाचा खर्च सगळा उचलून दाखवावा किंवा जे काही दिव्यांगाला खर्च येतात, ज्या काही दिव्यांगाच्या गरजा आहेत तर त्या गरजा त्या पंधराशे रुपयामध्ये पूर्ण करून दाखवाव्यात. मग मी म्हणतो दिव्यांगांची pension ward करणं गरजेचं नाही आहे किंवा समसमान न्याय देणं हे गरजेचं आहे असं म्हणेन. मी तर म्हणतोय, माझं तर वैयक्तिक मत आहे की श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन योजना आणि संजय गांधी पेन्शन ही योजना ही वेगवेगळी आहे किंवा ती इंदिरा गांधी पेन्शन जी केंद्र सरकारतून दिली जाते किंवा बाकीच्या ज्या काही संजय गांधीच्या धर्तीवरती पेन्शन ज्या काही योजना दिल्या जातात त्या संजय गांधी दिव्यांग पेन्शन योजना जी आहे ती आणि ह्या बाकीच्या पेन्शन योजना ह्या खूप वेगळ्या आहेत, त्याच्यामुळे वेगवेगळंच राहिलं पाहिजे. आणि तुम्ही काय म्हणताय की दिव्यांग मंत्रालय मिळाले म्हणून दिव्यांगांच्या मंत्रालयाकडून त्यांना अतिरिक्त निधी मिळतो किंवा त्यांना ज्या काही मागण्या असतील तर त्या मागण्या तात्काळ मागण्या मागण्या मान्य केल्या जातात. पण इथं श्रावणबाळ जे काही निवृत्ती पेन्शन आहे तर त्यांना वाली कोण नाही आहे, त्यांना बाप कोण नाही आहे. मग तुम्ही बाप होतो होऊ पाहताय ना, मग बाप होऊ पाहताय तर व्यवस्थित अभ्यास करून या, व्यवस्थित अभ्यास करून या. ज्यावेळेला तुम्हाला टॅकल मुद्दे ज्यावेळेला विचारले जातील तर त्या मुद्द्यांचे उत्तर तुमच्याकडे असले पाहिजेत. जे काही प्रश्न विचारले जातील तर त्या प्रश्नांचे उत्तर असले पाहिजेत, जसे माझ्याकडे आहेत आता. तुम्ही कधीही मला चर्चेला बोलवा, कधीही चर्चेला बोलवा. मी संजय गांधी निराधार पेन्शन किंवा संजय गांधी दिव्यांग पेन्शन योजना आहे तर त्यांच्याकडून मी येतो आणि तुम्ही जे काही आहेत तुमचे जे श्रावण बाळ किंवा बाकीचे इंदिरा गांधी वगैरे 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 तुमची ज्या ज्यांचं ज्यांचं पुरस्कार ज्यांचं ज्यांचं तुम्ही बाजू घेण्याचा प्रयत्न करताय, बाजू घेऊ नका असं मत नाही आहे माझं, पण कोणत्या गोष्टीची बाजू घेतली पाहिजे, कोणत्या वेळी बाजू घेतली पाहिजे, कोणत्या क्षणी बाजू घेतली पाहिजे याचंही काहीतरी तारतम्य असलं पाहिजे, याच्या याची काहीतरी आचारसंहिता असली पाहिजे. मग तुमच्याकडे जर अभ्यास असेल किंवा तुम्हाला अन्याय होतोय असं वाटला वाटत असेल किंवा तुम्हाला त्यांच्यावरती खरंच अन्याय केला जाते जात आहे असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच या प्लॅटफॉर्मवरती आपण कुठल्याही कुठेही बोलवाल तर तिथे मी यायला तयार आहे. मी माझी बाजू मांडतो आणि तुम्ही तुमची बाजू मांडा. कसं मी तुमच्यावरती अन्याय होत नाही आहे हे दाखवतो, तुम्ही कसा अन्याय होत नाही संजय गांधीवरती किंवा दिव्यांगांच्यावरती हे तुम्ही दाखवून द्या मला. कोण कोणाचे किती मुद्दे खोडते हे बघूया आपण. तर आता मी सांगतो गरजेची काय आहे हे पहिला सांगतो. दिव्यांगांची पेन्शन गरजेची काय, तर पंधराशे रुपयामध्ये काहीही होत नाही. तुम्ही पण बघत असाल दररोजचं गॅसचं बिल म्हणजे गॅसचं महिना एक गॅस आठशे सत्तर ऐंशी रुपये लागतात, म्हणजे दररोजचे जवळपास सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रुपये लागतात. झालं हे झालं. मोबाईल रिचार्ज कमीत कमी पंधरा रुपये मोबाईलचा रिचार्ज आहे. इलेक्ट्रिसिटी बिल कमीत कमी दहा रुपये चालू धरून चाला. इलेक्ट्रिसिटी बिल पाणीपट्टी कमीत कमी दहा रुपये धरून चाला. हे किती झाले? पन्नास रुपये इथंच झाले तुमचे.
पन्नास नाही पासष्ट रुपये झाले इथेच. दुधात दुधाचे दहा रुपये चला, धान्य वगैरे हे मीठ मसाला मोहरी हे एक वीस रुपये धरून चला, म्हणजे इथंच झालं जवळपास पंच्याऐंशी रुपये इथेच गेले. बाकीचं एस टी प्र प्रवास असेल, कुठंतरी जायचं म्हणलं एस टी प्रवास असेल, कपडा लत्ता असेल, अन्य काही गोष्टी असतात तर त्या मेडिकल काढलं, मेडिकल खर्चसुद्धा दिव्यांगांना दररोजचे कमीत कमी वीस पंचवीस रुपयाच्या गोळ्या खाव्या लागतात. तर शंभर तुम्ही आता देताय पन्नास रुपयांनी खर्च गेला आता आमचा, म्हणजे दीड दीड हजार रुपये देताय तर दररोजचा पन्नास रुपये पेन्शन आम्हाला तुम्ही देताय म्हटल्यानंतर हेच खर्च आम्हाला जवळपास आम्हीच आंध्रभट्ट्यामध्ये दिव्यांगच जवळपास लॉसमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी रुपये लॉसमध्ये आहे. त्याच्यामुळे आमची मागणी होती दिव्यांगांना कमीत कमी दिवस दिवसाचे दोनशे रुपये मिळावेत, म्हणजे सहा हजार रुपये पेन्शनही मिळावी. तर श्रावणबाळ तुम्ही म्हणताय श्रावणबाळ जे काही निवृत्ती पेन्शन योजना दिली जाते त्यांना पण दीड हजार दिले तर जाते, तर त्यांचा पण खर्च हा इतकाच आहे. तर खर्च आहे इतका, पण त्यांचं इन्कमही त्याच्या तुलनेत आहे. मी सरळ सरळ म्हणतो, म्हणजे सगळ्यांचं नसेल पण नव नव्वद टक्के जे काही श्रावणबाळ सेवानिवृत्ती पेन्शन घेत आहेत तर त्यांना जवळपास त्यांचा अतिरिक्त इन्कम आहे हे मी पटवून देऊ शकतो. म्हणजे बघा तुम्ही श्रावणबाळची पेन्शन जी काही दीड हजार आहे तर ती मिळतेच मिळते. त्यांच्या नावावरती दहा गुंठे पाच गुंठे काही जमीन असेल, मग ते आजी असतील आजोबा असतील किंवा बाकीचे जे काही असतील तर त्यांच्या नावावरती जमीन असते. त्याच्यामुळे त्यांना पी एम किसान निधीचा सन्मान निधी दोन हजारचा तीन महिन्याला हप्ता मिळतो. परत नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता मिळतो, म्हणजे हे बारा हजार रुपये झाले, म्हणजे वर्षाचे बारा हजार रुपये आले, महिन्याचे एक हजार रुपये आले, म्हणजे अडीच हजार रुपये ते झाले. परत बाकीचे जर ते काम करत असतील कुठल्या तरी एम I D सीमध्ये कुठल्या तरी कंपनीमध्ये काम केलं असेल त्यांनी तर त्याचे सुद्धा पेन्शन त्यांना तीनशे रुपयापासून ते अतिरिक्त जास्ती पेन्शन दिली जाते, म्हणजे तीनशे रुपयापासून पुढे जवळपास अडीच हजार पाच हजारपर्यंत ती पेन्शन मिळते त्यांना. बाकीचं त्यांच्या घरामध्ये काही ना काही शेती, त्यांच्या नावावरती शेती असेल तर त्या शेतीचं उत्पन्न थोडं सुद्धा थोडं बहुत महिन्याला एक हजार रुपये जरी धरलं तर तरीसुद्धा जवळपास पाच सहा हजार रुपये त्यांची मंथली इन्कम आहे, मी नाही म्हणत नाही. पण त्या पाच सहा हजारमध्ये सुद्धा त्यांचं भागत नाही, मला कबूल आहे, कारण त्यांचा आजार पण असेल, त्यांच्या बाकीच्या ज्या काही गरजा असतील तर त्या असतात आहेत सगळ्यांच्या गरजा, पण त्यांना तात्काळ गरजेचं आहे का? असेल, पण आत्ता त्याच्यापेक्षा जास्त गरज दिव्यांगांना आहे. कारण इथे जर सं त्यांना बाकीचे पी एम किसान निधीचा निधी मिळतो, नमो शेतकरी सन्मान निधीचा मिळतो, परत काम केलेलं असतं त्यांनी रिटायरमेंटपर्यंत काम केलेलं असतं तर त्याचे सेव्हिंग्स थोडे बहुत असतात या असतात, त्याच्यामुळे त्यांना आत्ता पेन्शन दिव्यांगांसोबत pension ward गरजेचं नाही आहे. पण दिव्यांगांची हालत तशी नाही आहे, दिव्यांग आत्ता काम करत नाही आहे किंवा आधी काम केलेलं नाही आहे किंवा त्यांच्या आधी सेव्हिंग्स नाही आहेत, ठराविक असतील एक दोन पाच टक्के दिव्यांगांचे सेव्हिंग्स असतील, पण बाकीच्यांचं काय, म्हणजे यांच्या नव्वद टक्क्यापर्यंतच्या सेव्हिंग्स आहेत, दहा टक्क्यांचे सेव्हिंग्स नाही आहेत म्हणूया आपण. पण इथे उलटा आहे, इथं दहा टक्क्यांचे सेव्हिंग्स आहेत आणि नव्वद टक्के जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के दिव्यांगांच्या सेव्हिंग्स नाही आहेत किंवा त्यांच्याकडे हे दुसरे माध्यम नाही आहेत, म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी असेल किंवा पी एम किसान असेल किंवा जे काही काम केल्यानंतर जे काही पेन्शन मिळतं म्हणजे निवृत्ती पेन्शन, तर ती सुद्धा पेन्शन त्यांना मिळत नाही. त्याच्यामुळे बाकीचेही म्हणजे बाकीच्याही गोष्टीमध्ये त्या जर श्रावणबाळ जे काही घेत आहेत वृद्ध असतील त्यांना एस टी प्रवास फ्री आहे, बाकीच्या गोष्टींमध्ये आरक्षण दिलं जातं, बाकीचे एस टी प्रवास फ्री पंच्याहत्तर वर्षावरील सगळ्यांना एस टी प्रवास फ्री आहे, पण दिव्यांगांना पेन्शन फ्री नाही आहे, म्हणजे एस टी प्रवास फ्री नाही आहे. दिव्यांगांना पंचवीस टक्के आकारला जातो तिकीट, म्हणजे किती भेदभाव केला जातो बघा. मग हा भेदभाव दिसत नाही का तुम्हाला? एकच संजय गांधीची पेन्शन दिसली तुम्हाला, वाढ होते ते, पण बाकीचे तिकडे दोन तीन दोन तीन पेन्शन ते घेतात ते दिसलं नाही तुम्हाला. परत एस टीमध्ये प्रवासाचं दिसलं नाही तुम्हाला. बाकीचे त्यांनी इन्कम करू शकतात, त्यांनी कष्ट करू शकतात, थोडे बहुत थोडे बहुत तरी कष्ट करू शकतात आणि त्या कष्टातून त्यांना पैसे मिळतात ते दिसले नाहीत तुम्हाला. पण इकडे दिव्यांगांची pension ward दिसली, दिव्यांग काय करू शकत नाही हे दिसलं नाही तुम्हाला. दिव्यांगांचा औषधाचा खर्च दिसला नाही तुम्हाला, दिव्यांगांचे बाकीचे खर्च दिसले नाही तुम्हाला, दिव्यांगांना जे काही घरात वागणूक दिली जाते ती विसरलात तुम्ही, दिव्यांगांच्या बाकीच्या आर्थिक अडचणी विसरलात तुम्ही, दिव्यांगांच्या बाकी सगळ्या गोष्टी विसरलात तुम्ही. परत त्यांना सुद्धा घर म्हणजे वृद्ध असले तरी सुद्धा त्यांना धान्य मिळतं, जे काही राशन मिळतं, राशन जे काही अन्नपुरवठा विभागाकडून ते दिलं जातं. पण दिव्यांगांना विभक्त रेशन कार्ड नसतं किंवा दिव्यांगांचं रेशन कार्डच नसतं म्हणून त्यांना ते दिलं जात नाही. कित्येक दिव्यांग हे जे काही राशनपासून वंचित आहेत, कित्येक दिव्यांग हे एस टीपासून वंचित आहेत, कित्येक दिव्यांगांना बाहेरच पडता येत नाही, कित्येक दिव्यांगांच्या घरी साधं लाईट पण नाही आहे. इतक्या साऱ्या अडचणी आहेत म्हणून त्यांना दिव्यांगांची पेन्शन ही वाढ झाली पाहिजे. ही कारणं आहेतच, पण बाकीचीही कारणं आहेत तशीच. त्याच्यामुळे जे कोणी तुम्ही भेदभाव करताय किंवा जे कोणी तुम्ही, मी म्हणत नाही त्यांना वाढवून देऊ नका, पण आत्ता वाढवून दिल्यामुळे, आत्ता वाढवून जर दिव्यांगांच्या सोबत जर वाढवून देत असेल तर तिजोरीवर भार पडू शकतो. तिजोरीवर भार पडल्यामुळे काय होतं, दिव्यांगांची जी काही पेन्शन आत्ता वाढ होणार आहे मग ती एक रुपये होणार असेल तर ती पन्नास पैशावर येऊ शकते. कारण श्रावणबाळ असेल किंवा श्रावणबाळचे लाभार्थी जे काय आहेत तर ते दिव्यांगांच्या तुलनेत जवळपास पंचवीस टक्के एक्स्ट्रा आहेत. त्याच्यामुळे जर त्यांच्याकडे जर ती pension वाढीचं जर काही गेलं तर दिव्यांगांना pension वाढीचा हिस्सा तो जो काय आहे असेल किंवा दिव्यांगांची pension वाढीमध्ये त्यांना घेतलं तर यांना दिव्यांगांना त्याचा तोटा होऊ शकतो किंवा दिव्यांगांना त्याचा लॉस होऊ शकतो किंवा दिव्यांगांना त्याच्यात वाटणी करणारे किंवा वाटणदार येऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांना घेतलं नाही तेच बरोबर आहे, माझं मत आहे, असं वैयक्तिक माझं मत आहे. तर त्यांचा लाभ तुम्ही नंतर घ्या, तुम्ही न दुसऱ्या कुठल्या तरी डिपार्टमेंटमधून दुसऱ्या कुठल्या ह्याच्यातून घेतलं तर चांगलं चालेल आणि त्याच्यासाठी तुम्ही आत्ताच मुद्दे उचलू नका किंवा आत्ताच तो हे घेऊ नका, हे माझं मत आहे. कारण दिव्यांगांचे जे काही आत्ता आत्ता त्याला चुकीचे दिवस येत आहेत किंवा दिव्यांगांचा आवाज किंवा दिव्यांगांच्यासाठी आत्ता कोणीतरी बोलायला सुरू केलेलं आहे. कारण याआधी आजी आजोबांसाठी असेल किंवा बाकीच्या ज्या काही घटकांसाठी वेळोवेळी त्यांच्या त्यांच्या समाजातील लोक उभा राहिलेले आहेत. म्हणजे एकनाथजी शिंदे जे काही आजी आजोबांसाठी एस टी प्रवास फ्री केले त्यांनी, मग बाकीचे आदिवासी समाज असेल किंवा जे काही बाकीचा जो काही समाज आहे अनाथ समाज असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा बाकीचे जे काही आमदार असतील तर ते वेळोवेळी आवाज उचलत असतात, त्यांच्यासाठी एज्युकेशनसाठी असेल, त्यांच्या मेडिकलसाठी असेल, ते वेळोवेळी आमदार वगैरे प्रयत्न करत असतात. पण दिव्यांगासाठी एकमेव बच्चूभाऊ प्रयत्न करत होते. पण बच्चूभाऊ प्रयत्न करते त्यांच्या साथीला आता सत्ताधारी पक्षातील नेते येत आहेत, तर ते आत्ता येत आहेत, त्याच्या आधी येत नव्हते, याच्या आधी येत नव्हते, पण आत्ता येत आहेत. तर त्या त्याच्यात सुद्धा तुम्ही आडवं पाय पाय लावू नका, एवढीच मला विनंती करायची होती. आणि जर माझे काही शब्द चुकीचे वाटले असतील, माझे काही शब्द बरोबर अयोग्य वाटले असतील तर तुम्ही नक्की हक्काने तुमचा एक लहान भाऊ म्हणून किंवा लहान मित्र म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगाल या अपेक्षा ठेवतो. आणि काही जरी चुकेलं असेल, आजी आजोबांना वाईट वाटलं असेल किंवा श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन जे काही घेणारे लाभार्थी आहेत तर त्यांना वाईट वाटलं असेल तर त्यांची मी हात जोडून माफी मागतो. पण ही जी काही पेन्शन आहे तर ती म्हणजे अभ्यास करून किंवा दिव्यांगांची पेन्शन जी वाढ होणार आहे, दिव्यांग किंवा विधवा महिलांची pension ward होणार आहे, तर ती अभ्यास करून किंवा अन्य कोणी काही गोष्टी अडचणींचा साम जो काही विचार आहे तर तो विचार मंथन करूनच ती pension ward केली जात आहे. तर त्याच्यात आडवं पाय प्लीज नका मारू, एवढंच मी विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय.